वर्ध्यात अंशकालीन स्त्री परिचालकांनी मोर्चा काढून धरणे आंदोलन केले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चा काढत जिल्हा परिषदेवर धडक दिली व जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. यावेळेस सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. आयटकच्या नेतृत्वात हे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार अंशकालीन स्त्री परिचारकांना दहा हजार रुपये एकत्रित मानधन द्यावे व शंभर रुपयामध्ये मोदी सरकार जगणे होईल का, असा सवालही आंदोलनकर्त्यांनी केला आहे. मानधनात वाढ झालीच पाहिजे. सोबतच विविध मागण्यांचे निवेदन जिल्हा परिषद मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळेस मोठ्या संख्येने अंशकालीन स्त्री परिचारकांची उपस्थिती होती.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणि उपकेंद्रामध्ये एकोणीसशे शहाण्णव पासून जवळपास पन्नास रुपयावरती ह्या महिला काम करतायत पूर्ण वेळ. उपकेंद्रामध्ये सी एच ओ आलेत, जोपर्यंत N M C H O जोपर्यंत उपकेंद्रामध्ये आहे तोपर्यंत त्या ठिकाणी प्रामुख्याने ड्युटी करावी लागते. सकाळी आठ वाजतापासून तर संध्याकाळी सहा वाजता पण त्या ड्युटी करतायत. म्हणजे जवळपास आठ ते दहा तास ह्या महिला काम करून देखील यांना अर्धवेळ हे नाव त्यांनी दिलेलं आहे, त्याचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतोय. ह्या पूर्ण वेळ आहेत आणि म्हणून त्या अर्धवेळ नाहीत असा आमचा समज आहे. आणि म्हणून सरकारला आमची विनंती आहे की सरकारने जे मान्य केलेलं आहे की यांना आम्ही किमान वेतन आम्ही अठरा हजार रुपये देऊ, ते सरकारने दिलं पाहिजे. या अंशकालीन स्त्री परिचारकांना आजारपणाच्या रजा मिळत नाही, या अंशकालीन स्त्री परिचारकांना प्रसूती रजा मिळत नाही, यांना ग्रॅज्युटी मिळत नाही, यांना पेन्शन मिळत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्याप्रमाणे यांना भाऊबीज भेट द्यावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं बरेच दिवसानंतर आम्ही आंदोलन केलं होतं की जिल्हा प्रशासनाने आमच्या या महिलांना गणवेश द्यावा, जेणेकरून यांची ही परिचर आहेत याची ओळख होईल. आणि म्हणून या ओळखीसाठी गणवेश दिल्याबद्दल जिल्हा प्रशासनाचे आम्ही आयटकच्या वतीनं आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. राज्य सरकारने देखील आम्हाला एकोणतीस रुपये सरकार देते आहे, फक्त केंद्र सरकार मोदी साहेब फक्त शंभर रुपये महिना मिळत आहे, शंभर रुपये देतात. महिन्याभरामध्ये शंभर रुपयाने कसे जगावं या महिलांचा हा प्रश्न आहे. आणि म्हणून केंद्र सरकारची पुरस्कृत योजना आहे, केंद्र सरकारचा पद आहे आणि म्हणून केंद्र सरकारने किमान वेतन, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की मी श्रम विभागाच्या सोळाव्या संमेलनामध्ये या अंशकालीन स्त्री परिचारकांना अठरा हजार रुपये किमान वेतन द्यावं अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी ठेवली आणि तो ठराव पास झाला, परंतु अजून त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि म्हणून या ठिकाणी या लोकांना अठरा हजार रुपये किमान वेतन मिळावं या मागणीसाठी आजचा हा आंदोलन आहे.